नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी संपली आणि थोडीशी विश्रांती घेऊन आपण विधानसभेच्या निवडणुकांच्या रणधुमाळीला महाराष्ट्र माझावर सुरुवात करतोय. ज्या पद्धतीनं आपण लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन कव्हर केले, त्याच पद्धतीनं आपण महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याच मतदारसंघामध्ये जाऊन विधानसभेची निवडणुकांची रणधुमाळी देखील महाराष्ट्र माझावर सातत्यानं दाखवणार आहोत. जनतेमध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत, सभा लाईव्ह करणार आहोत, तिथल्या लोकांशी, तिथल्या नेत्यांशी थेट बोलणार आहोत. त्यामुळं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुम्ही लोकसभेला आमच्यावर प्रेम केले, त्याच पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकांच्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्ही आजच महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करून ठेवायचं आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं, कारण इत्थंभूत माहिती, सर्व पद्धतीच्या चर्चा, शक्यता, लोकांच्या चर्चा, नेत्यांच्या चर्चा या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि विधानसभेच्या या रणधुमाळीच्या निमित्तानं सुरुवात करत असताना आपण काही भागामध्ये ग्राउंड रिपोर्टला देखील सुरुवात केली. विशेषतः सांगोला भागामध्ये आपण मध्यंतरी एक ग्राउंड रिपोर्ट केला, तिथं लोकांची मतं जाणून घेतली आणि आता थोडंसं नेत्यांच्या पातळीला तिथं यंदा आमदारकीला कशा पद्धतीची समीकरणं असतील हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. खरं तर हा सांगोल्याचा मतदारसंघ वेगवेगळ्या कारणानं प्रसिद्ध आहे. डाळिंबासाठी हा प्रसिद्ध असलेला भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाई गणपतराव देशमुख 55 वर्ष तिथं आमदार राहिले, त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक शेकापचा माणूस तिथं आमदार असल्यामुळं ती एक वेगळी सांगोल्याची ओळख आहे. शहाजीबापू उद्धव ठाकरेंना सोडून शिंदे सेनेमध्ये गेल्यानंतर काही झाडी काही डोंगर काही हॉटेल जो डायलॉग गाजला, त्यामुळं सांगोला संपूर्ण महाराष्ट्रासहित देशामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळं अतिशय सुप्रसिद्ध झालेल्या सांगोल्याची नेमकी विधानसभेची निवडणूक कशी असणार, गणित कशी असणार या संदर्भातला चर्चा ही आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला करायची आहे. खरं तर सांगोलामध्ये गेल्या वर्षीच्या निवडणुकांमध्ये शहाजीबापू पाटील हे अतिशय थोडक्या म्हणजे 1000च्या आतल्या 600-700 मतांनीच फक्त निवडून आल्यामुळं तिथं महायुतीची जागा काय फार सेफ असल्याचं चित्र तुर्तास तरी पाहायला मिळत नाही. अर्थात त्यानंतर मध्ये 5 वर्ष झाले तर पुलाखालनं बरंच पाणी गेले, त्यामुळे एकतर बाजूनी किंवा विरोधामध्ये वातावरण तिथं निश्चितपणानं तयार होत असतं. ते कसं आहे ते आपल्याला येत्या निवडणुकांमध्ये दिसेल, परंतु उमेदवारीच्या निमित्तानं मात्र तिथं मोठं घमासान होणार आहे हे नक्की आहे. कारण एका बाजूला शेतकरी कामगार पक्षातून त्या ठिकाणी अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये सामना रंगणार आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी महायुतीमधून अजितदादा गटातून त्या ठिकाणी दीपक आबा साळुंखे पाटील आणि शिंदे गटातून त्या ठिकाणी शहाजी बापू यांच्यामध्ये सामना रंगणार आहे हे मात्र नक्की आहे. आज तरी त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आपापसामध्ये थोडेसे मतभेदामध्ये असल्याचं किंवा थोडंसं अंतर पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकूण सोशल मीडिया बघितला, मध्यंतरी झालेल्या दीपक आबा साळुंखे पाटलांच्या वाढदिवसाचे सांगोल्यात लागलेले बॅनर बघितले किंवा त्या ज्या पद्धतीनं साळुंखे पाटलांची टीम वेगवेगळ्या पद्धतीचं कार्यक्रम आखू पाहते त्यावरून तर हे लक्षात येतं की आज मानसिकता दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या गटांची शहाजीबापूंच्या सोबत जाण्याची नसून शहाजीबापूंनी आम्हाला आता उलट मदत करावी, आम्ही गेल्या वर्षीच्या विधानसभेमध्ये तुम्हाला मदत केली अशीच असणार आहे. आणि यातून जर शहाजीबापूच्या गटाने ही मागणी मान्य नाही केली तर तिथं उघडपणाने दीपक आबा साळुंखे पाटील आणि शहाजीबापूंच्या मध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमधला संघर्ष लागू शकतो हे मात्र निश्चित आहे. परंतु अर्थात त्या दोघांनी जर ऐन टायमाला जुळवून घेतलं, वरिष्ठांनी जुळवून घेतलं तर तो प्रश्न तिथं निकाली निघू शकतो. परंतु तुर्तास तरी त्या ठिकाणी साहजिकच आपला नेता त्या ठिकाणी पुढे विधानसभेचा उमेदवार असला पाहिजे असं दोन्ही गटातल्या लोकांना वाटणार आहे. त्यामुळे तो गटातला सुप्त संघर्ष तिथं आहे. आणि दुसऱ्या बाजूला मात्र शेतकरी कामगार पक्षामध्ये देखील अनिकेत देशमुख विरुद्ध बाबासाहेब देशमुख असा एक वातावरण त्या मतदारसंघामध्ये आहे. ते ऐन टायमाला कसं मिटतं हे फार महत्त्वाचं आहे. खरं तर यंदाची ही निवडणूक शेतकरी कामगार पक्षासाठी अस्मितेची निवडणूक असणार आहे, कारण नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकांमध्ये या शेकापचे नेते असलेल्या जयंत पाटील यांचा पराभव झालाय आणि त्यामुळे कुठंतरी आता हे सीट सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे सीट मागच्या 55 वर्षामध्ये त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांनी शेतकरी कामगार पक्षाचं म्हणून राखलं होतं. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकरी कामगार पक्षासाठी देखील आणि शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचा घटक असणारच आहे, त्यामुळं महाविकास आघाडीसाठी देखील त्या ठिकाणी ही जागा अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्यामुळं कशा पद्धतीने ही जागा लढवली जाते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. परंतु तुर्तास तरी इथं निवडणुकांच्या उमेदवारीसाठी मात्र मोठं घमासान लागणार आहे हे नक्की. शहाजी बापूंकडून रस्सीखेच होणार आहे, दीपक आबा साळुंके पाटलांकडून रस्सीखेच होणार आहे, बाबासाहेब देशमुखांकडून होणार आहे, अनिकेत देशमुख ती रस्सीखेच करायचा प्रयत्न करणार आहेत. लक्ष्मण हाके ज्यांनी ओबीसीचं नेतृत्व केलं ते तिथून असणार आहेत, परंतु अर्थात त्यांचा तिथं प्रभाव किती पडतो हे त्यावेळेला कळेल. जो मागच्या निवडणुकांमध्ये तर अतिशय न्यूनतम होता, काहीच मतं त्यांना मिळाली होती, त्यामुळं यंदा पुन्हा लोक त्यांच्या पाठीमागे जातील का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु जर तिथं जर चौघांच्या ताकदीचा विचार केला तर सत्ताधारी आमदार म्हणून जर शहाजी बापूंपासून बोलायला सुरुवात केली तर शहाजी बापू हे मुळात तिथं निवडून येतानाच अतिशय कमी मतामध्ये निवडून आलेले आहेत, त्यामुळे ती जागा तितकीशी सेफ त्यांच्यासाठी नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी तिथं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणलाय, ही गोष्ट मान्य करावी लागेल, परंतु या निधीला मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारीच्या आरोपाची किनार आहे, त्यामुळे लोक त्याकडे कशा पद्धतीने बघतील हे महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा तिथं सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचा पक्ष सोडून शिंदे सेनेकडं शहाजीबापू आलेत आणि तिथून एकूण जो गद्दारीचा आरोप मोठ्या प्रमाणामध्ये झाला, ज्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देखील झाला, तो परिणाम यंदा तिथं होतोय का ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे देखील शहाजीबापूंसाठी ही गोष्ट अडचणीची आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल किंवा एकूण बाकीचे प्रश्न जे लोकसभेमध्ये प्रामुख्याने उद्भवले त्याची जर सोडवणूक नाही झाली तर महाविकास आघाडीसाठीचं वातावरण तिथं पोषक आहे आणि महायुतीला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये अडचण येऊ शकते आणि बापू हे महायुतीचे उमेदवार असणार आहेत, त्यामुळे देखील बापू बॅकफुटवर जातील का अशा पद्धतीची चर्चा आहे. त्यामुळे कुठेतरी निधीचा, त्यांच्या पॉप्युलॅरिटीचा तिथं त्यांना फायदा होत असला तरी निधीला तिकडे त्या ठिकाणी टक्केवारीची किनारा आणि बापूंच्या पॉप्युलॅरिटीला गद्दारीची किनार असल्यामुळे ते थोडंसं बापूंना अडचण येऊ शकते. पलीकडं दीपक आबा साळुंके पाटील हे जरी विधानसभेची तयारी करत असले तरी ती जागा त्यांना तिथं मिळणार आहे का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ती जागा अजितदादांना सुटते का शिंदे सेनेला सुटते हा अजून महत्त्वाचा प्रश्न आहे. ती जर अजितदादांना सुटली तर त्या ठिकाणी बापूंचे कार्यकर्ते दीपक आबांना मदत करतील का आणि दीपक आबांना तिथली सर्वसामान्य जनता स्वीकारेल का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. दीपक आबांच्या गटाकडून वैयक्तिक तयारी केली जात असली तरी आतापर्यंत ते विधान परिषदेचेच आमदार राहिलेत आणि त्यांची एकूण बांधणी ही काही गटांपुरतीच मर्यादित असल्याची चर्चा आहे. बाकीच्या इतर गटांमध्ये त्यांचा तितकासा प्रभाव नाही हे एकूण आपल्या ग्राउंड रिपोर्टमधूनही कळतंय आणि तशा संदर्भातली चर्चा तिथले विश्लेषक देखील सातत्यानं आपल्यासोबत देखील बोलत असताना कळत आहेत. त्यामुळे एक सर्वमान्य आणि सर्व गटांमध्ये वलय असलेले नेतृत्व म्हणून आज तरी दीपक आबांची तिथं इमेज नाही हे मान्य करावं लागेल. त्यामुळे त्यांना देखील तिथं अडचण येऊ शकते. तिसऱ्या बाजूला राहतात ते बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुखांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचं पाठबळ असलं किंवा शेतकरी कामगार पक्षाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात असलं तरी यंदाच्या या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये तिथं त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला चांगल्या पद्धतीचं लीड मिळाल्यामुळे कुठेतरी अशी लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की तिथं कुठेतरी शहाजीबापूंचं वलय वाढून पुन्हा एकदा तिथं महायुतीला विधानसभेला देखील मतं मिळतील का, त्यामुळे ती अडचण बाबासाहेब देशमुखांना येऊ शकते. अनिकेत देशमुखांच्या बाबतीमध्ये फार वेगळ्या पद्धतीने चर्चा आहे. त्यांना मुळातच शेतकरी कामगार पक्षाची ही लोकच मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारतील का, कारण ते आता नेतृत्व शिफ्ट झाल्याची चर्चा, बाबासाहेब देशमुखांकडे ते नेतृत्व आल्याची चर्चा आहे. त्यामुळे तिथं देखील त्यांची ताकद त्या ठिकाणी बघावं लागणार किंवा ऐन टायमाला अनिकेत देशमुखांना वरिष्ठ पातळीनं सांगून देखील थांबवलं जाईल आणि बाबासाहेब देशमुखांच्या सोबत मैदानामध्ये उतरवलं जाईल अशी शक्यता आहे. परंतु त्या दोन भावंडामध्ये जर सगळ्यात प्रभावी सध्या मतदारसंघामध्ये कोण असेल तर ते बाबासाहेब देशमुख आहेत. विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीनंतर जसे पराभूत झाले तसं तिथला जो संपूर्ण शेकापचा जो जबाबदारी आहे ती बाबासाहेब देशमुखांनी खांद्यावर घेतली आहे आणि पाठीमागच्या 3 ते 4 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने फिरत मतदारसंघ हाताळत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय साधी राहणी, उच्च शिक्षण असून सुद्धा साधी राहणी आणि सहज लोकांना भेटणं, सहज लोकांशी संपर्क, लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांशी संपर्क असणं, सुखदुःखामध्ये सहभागी असणं, लग्न कार्यांपासून ते बाकीच्या सर्व दुःखांच्या प्रसंगांमध्ये देखील खरं तर बाबासाहेब देशमुख हे त्या ठिकाणी लोकांमध्ये असतात, लोकांशी बसतात, लोकांना भेटतात, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांची चर्चा होते, वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने ते लोकांसोबत असतात आणि त्यांची एक स्वतःची जी पर्सनॅलिटी आहे साधी दिसते किंवा जी गणपतराव देशमुखांशी जोडली जाते त्याचा फायदा असेल किंवा मग जो लोकसंपर्क सगळ्यात महत्त्वाचा आहे तिथल्या लोकांसाठी तो संपर्क असेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेकापचं नेतृत्व हातामध्ये असणं तिथं महत्त्वाचं आहे, कारण तो बालेकिल्ला शेकापचा आहे, तिथल्या लोकांची मानसिकता शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराची आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांना तिथं थोडासा फायदा दिसू शकतो. त्यामुळं या 4 उमेदवारांपैकी जर आज घडीला जर त्या ठिकाणी तिथं सगळ्यात स्ट्रॉंग, सगळ्यात त्या ठिकाणी लोकांमध्ये मान्य असलेलं नेतृत्व कोण असेल तर आज तरी त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुखांचं नाव तिथं घ्यावं लागेल अशी परिस्थिती आहे. याला कारण आहे ते म्हणजे बाबासाहेब देशमुखांनी पाठीमागच्या 4 वर्षापासून पायाला भिंगरी बांधून ज्या पद्धतीने मतदारसंघ कव्हर केला आहे ती एक गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेकाप त्यांच्यासोबत असणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा वैयक्तिक जो स्वभाव आहे त्या स्वभावाच्या माध्यमातून लोक त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने आकर्षित होत आहेत ती गोष्ट असणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी कामगार पक्ष हा तिथं केडर बेस असलेला पक्ष आहे आणि ते केडर चांगल्या पद्धतीने बाबासाहेब देशमुखांनी जपले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब देशमुखांनी ज्या वेगवेगळ्या वयोगटाच्या माणसाशी वेगवेगळ्या प्रसंगांच्या निमित्तानं ज्या पद्धतीने एक नाळ जोडले ते अतिशय महत्त्वाचे, ती घट्ट ती दृढ होताना चित्र पाहायला मिळतंय. या संपूर्ण मतदारसंघाला हे सगळं जरी असलं तरी एक जातीचं समीकरण आहेच. तिथं आतापर्यंत असं बोललं जातं की सुप्त धनगर विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा संघर्ष राहिला आहे, परंतु यामध्ये कायमच बराच मराठा समाजाने त्या ठिकाणी गणपतराव देशमुखांना देखील वेळोवेळी मदत केल्याचे चित्र पाहायला मिळतंय. आता देखील बाबासाहेब देशमुखांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर हा पंढरपूरची जी गावं सांगोला जोडली आहेत त्यामध्ये, कारण ते आपल्याला माहीत आहेत म्हणून आपण स्टेटमेंट करतो, अर्थात ते बऱ्याच भागामध्ये देखील असेल, परंतु या गावातूनचा बराच मराठा किंवा बहुसंख्य मराठा हा त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुखांच्या सोबत असल्याचे चित्र पाहायला मिळतं. त्यामुळं जातीय समीकरणाची फार अडचण तिथं बाबासाहेबांना येईल असं चित्र तुर्तास तरी नसलं तरी उद्या निवडणुकांमध्ये ही समीकरणं किती टोकाशी होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न त्याचा काय इम्पॅक्ट करतो, पाण्याच्या प्रश्नाचं श्रेय नेमकं गणपतराव देशमुखांना मिळतं का शहाजीबापूंना मिळतं, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. निधीला टक्केवारीची किनार असली तरी लोक त्याकडे कसे बघतात ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा संपर्क तिथं कामाला कसा येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दीपक आबा साळुंखे पाटील वरिष्ठ पातळीवरून कशा पद्धतीच्या हालचाली करतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अनिकेत देशमुख हे काय पद्धतीच्या चाली चालतात किंवा समजून घेत आहेत का हे पाहणं तिथं महत्त्वाचं असणार. त्यामुळे एकूणातमधल्या ह्या चार लोकांच्या निर्णयातून खरं तर तिथला उमेदवार स्पष्ट होणार आहे. निवडणूक दुरंगी लागणार, तिरंगी लागणार का चौरंगी लागणार हे पाहणं औत्सुक्याचं असलं तरी तुर्तास तरी तिथं बाबासाहेब देशमुख ह्या सगळ्यांपेक्षा दोन पावलं जास्त पुढे असल्याचं दिसतंय. याचं कारण म्हणजे त्यांनी वनवे ज्या पद्धतीने 4 वर्षामध्ये ह्या निवडणुकांची तयारी केली आहे. कारण संभ्रमावस्था सर्व गटांमध्ये, बाबासाहेबांचा गट मात्र त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहून आमदारकीसाठीची वाटचाल करतोय. त्यासाठी बाबासाहेब देशमुखांचा रोजचा दिवसाचा जर तुम्ही त्या ठिकाणी दिनक्रम बघितला तर तो प्रचंड सक्रिय असल्याचं आणि गतिशील असल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळं बाबासाहेब देशमुखांचं पारडं आज रोजी तर तिथं वरचढ आहे. परंतु उद्या समीकरणं कशी चालतात आणि कशा पद्धतीनं वरिष्ठ लेवलला नेते मंडळी कशा पद्धतीने तिथं उमेदवारी देतात त्यावरून देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. Maharashtra Maza News म्हणून देखील आपण त्या मतदारसंघामध्ये सक्रिय असणार आहोत, लोकांमध्ये जाणार आहोत, मतदारसंघातल्या लोकांशी ग्राउंड रिपोर्टच्या निमित्तानं चर्चा करणार आहोत, प्रश्न विचारणार आहोत. गणपतराव देशमुखांच्या नंतर बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख यांच्यापैकी कोण हे विचारलं जाणार आहे, शहाजीबापू आणि दीपक आबांच्या दोघातलं कोण हे विचारलं जाणार आहे. शहाजीबापूंच्या कामांबद्दल चर्चा होईल, दीपक आबांबद्दल चर्चा होईल आणि गणपतराव देशमुखांची ही दोन जी वारसदार आहेत त्यांच्या संदर्भाने चर्चा होईल. आणि एकूण चर्चातून लोक नेमकं काय सांगतायत, काय बोलतायत, काय गप्पा, काय संवाद, काय चर्चा, काय वातावरण आणि काय डायलॉग तिथं असणार आहेत हे देखील वेळोवेळी त्या ठिकाणी महाराष्ट्र माझाच्या वतीनं पाहायला मिळणार आहेत. परंतु तुर्तास तरी या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी हाय व्होल्टेज सामना कशा पद्धतीनं रंगणार आहे आणि महाराष्ट्र माझा हे कशा पद्धतीनं कव्हरेज तुम्हाला देते ते पाहण्यासाठी महाराष्ट्र माझाशी जोडून राहा. धन्यवाद.